लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली. अरे उन्हात होतंय धडधड, लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली. आता अधीर झालो या, मग बधीर झालो या आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आणि उडतंय मुंगट, पळतंय चिंगट, रंगात आलं या. झालंय झिंग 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 झिंग.
काय ग रोशनी, कसला हा गोंधळ? काय लावलं हे झिंग झिंग झिंगाट? काही कामं बिमं आहेत की नाही?
अरे, कामं तर बरीच आहे, पण आपल्या देशासमोर अनेक समस्या निर्माण होतात.
कसल्या समस्या?
पर्यावरणाची लोकसंख्येची भ्रष्टाचाराची स्त्री शिक्षणाची अरे हो हो हो, आपल्या देशासमोर स्त्री शिक्षणाची फार मोठी समस्या उभी आहे.
समस्या. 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 समस्या.
त्यामुळे आज आपण येथे जमलो आहोत, तर सादर करत आहोत लेक वाचवा, लेक वाचवा, लेक वाचवा.
लेक शिकवा. लेक शिकवा. लेक शिकवा. जन्म बाईचा,
बाईचा,
एक आईचा, एक ताईचा, बाईचा, एक ताईचा. बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक.
काय ग, काय करते?
अगं, अभ्यास करते.
मग घरात एवढी कामे पडली ती कोण करणार? भांडे कोण घासणार? धुणं कोण धुणार?
काय ग आई, मी अभ्यासाला बसले की नेहमीच तुझं हे काम कर, ते काम कर.
हे पुस्तक द्या आणि काम कर.
का हो आरुषीची आई, काय झालं? का ओरडता पोरीवर?
अहो, तुमची लाडकी कन्या उठता बसता अभ्यासाला बसते. काही कामं गिमं आहेत की नाही?
ओ, असू द्या, हुशार आहे ती. मोठं होऊन आपलंच नाव मोठं करेल.
हो बाबा, तुम्ही म्हणतात ते खरं आहे. प्रतिभाताई पाटील, सुनीता विल्यम्स यासारख्या अनेक स्त्रियांनी चुलमूल सामानच काम केले.
तू त्यांच्या नादी लागू नको. तुला कुठे झेंडा काढायला जायचंय? घरातच राहा आणि घरातलीच कामं कर, समजलं?
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. पाहिलं ना तुम्ही, स्त्रियांच्या शिक्षणासाठी घरातूनच किती अडचणी निर्माण केल्या जातात. म्हणून आज आपण येथे एक संकल्प करूया. आपली लेक वाचली पाहिजे.
आपली लेक शिकली पाहिजे.
आपली लेक वाचली पाहिजे. आपली लेक शिकली पाहिजे. आपली लेक वाचली पाहिजे. आपली लेक शिकली पाहिजे.